नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसान भरपाईसाठी एकूण अकरा जिल्हे आता पात्र झाले असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या बाधित शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळणार आहे. अशा पात्र झालेल्या अकरा जिल्ह्यांची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकोणनव्वद लाख सत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बावीस कोटी त्र्याहत्तर लाख शहाऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठेचाळीस लाख तीन हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर बुलढाणा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण तीनशे कोटी पस्तीस लाख सहा हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर वाशिम या जिल्ह्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर सातारा या जिल्ह्यासाठी अडुसष्ट लाख एकावन्न हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर सांगलीसाठी आठ कोटी पाच लाख पासष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर पुणेसाठी दोन कोटी साठ लाख सोळा हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर नाशिक या जिल्ह्यासाठी एक लाख एक हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर धुळे धुळे या जिल्ह्यासाठी त्र्याण्णव लाख त्र्याहत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार या जिल्ह्यासाठी छत्तीस लाख सव्वीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे जळगाव. जळगाव या जिल्ह्यासाठी चौदा कोटी रुपये मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर आहे अहमदनगर. अहमदनगर या जिल्ह्यासाठी सत्तर लाख चौऱ्याण्णव हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. मित्रांनो, ही मंजूर झालेली नुकसान भरपाईची रक्कम आता या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.